आता ह्याच्यामध्ये खाद्यपदार्थांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेला अर्थातच मोदक, आणि मोदक म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं.
हो हो, बरोबर.
21 मोदकांचा नैवेद्य देवाला दाखवायचा असतो, तर या 21 या आकड्यामागे आणि याच्या मागे शास्त्रविचार काय?
<laughs> मोदक, गणपतीला मोदक प्रिय. मोदक एक जेव्हा गणपतीने सांगितलं आवडतं काय, तर ऊस आवडतो, तर त्यांनी सांगितलं खोबरं आवडतं, असे विविध पदार्थ आवडतात. मग खोबरं आणि गूळ, ऊसाचा गूळ केला जातं, त्याचा मोदक पुरण केलं जातं आणि मोदक. तुम्ही सांगा, गणपतीलाच मोदक नाही आवडत, सर्वांना आवडतात, म्हणजे भक्तांना आवडतात. नैवेद्य हा कुठला अर्पण करायचा, भोग म्हणतात त्याला. आपल्याला जे आवडतं ते मोदक. आणि 21 का, तर 21 मातृदेवता आहेत असं शास्त्रात सांगितलं आहे. गणपती हा मातृभक्त होता, आपल्याला ती कथा माहिती आहे. तेव्हा मातृभक्त होता म्हणून गणपती 21 मोदक त्यांचा आहे, 21 दुर्वा हा अंक आलेला आहे. आणि दुःख 21 प्रकारची सांगितलेली आहेत. आपल्याला जे दुःख असतात ते 21 प्रकारची आहेत, तर ती 21 दुःख हरण करणारा तो गणपती, म्हणून त्याला 21 दुर्वा वाहतात, 21 पत्री वाहतात, 21 फळं ठेवतात. तेव्हा 21 मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो. 21 हा अंक या 21 दुःखांमुळे सुद्धा आलेला असावा किंवा मातृदेवता 21 आहेत म्हणून आलेला असावा. पण 21 हा अंक गणपतीला प्रिय आहे. आणि मोदक हे तर गणपतीला तर प्रिय आहेतच आणि भक्तांना प्रिय आहे, हे विशेष आहे त्याचं.
बरोबर. आता ह्याच अनुषंगाने गणेश चतुर्थीच्या दिवशी 5 फळं आपण देवाला वाहतो, तर मग ही जी आधुनिक काळामध्ये ती 5 फळं कुठली असावी, कशा पद्धतीची असावी, त्याबद्दल जरा.
हो नाही, ह्यात विशेष महत्व त्या काळात जी फळं मिळतील. आपलं धर्मशास्त्र हे जे पूजनामध्ये सांगितले ना, इतकं सोपं आहे, म्हणजे तुम्हाला जे उपलब्ध आहे ते वापरा असं सांगितलेलं आहे, त्याचा वापर करा पूजेमध्ये. इथे अडून राहायचं नाही. पत्री, आता 21 प्रकारची पत्री आहेत आपल्याला माहिती आहे, तर ती सुद्धा औषधी वनस्पती आहे. तसेच ही 5 फळं जी उपलब्ध आहेत त्याचा नैवेद्य दाखवायचा. अगदी केळ्यापासून कुठलंही लक्षात घ्या, तुमची श्रद्धा आणि भक्ती महत्वाची आहे. तुम्ही काय नैवेद्य ठेवता हे महत्वाचं नाही. तेव्हा एक फळ ठेवलं तरी चालेल. पत्रम आपल्या पत्रम तोयम फलम आपल्याकडे माहिती आहे, साधी पूजा चालेल. लक्षात घ्या, जास्त अवडंबर नाही करायचं कर्मकांडामध्ये नाही. त्याच्या मागचा उद्देश लक्षात घ्या. काय उद्देश आहे? गणपतीचे गुण आपल्या अंगी यायला पाहिजे, ते गुण यायला पाहिजे, घरात प्रसन्नता यायला पाहिजे, यासाठी पूजन आहे. त्यामुळे काय तुम्ही साधनं वापरता यापेक्षा कशी वापरता आणि किती श्रद्धा आहे याला जास्त महत्व आहे.